आषाढी_यात्रा_सोहळा सुखकर व्हावा, भाविकांना कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये याकरता प्रशासनाच्या वतीनं कोट्यावधी रुपयांचा खर्च करून विविध कामं राबवली जात आहेत. परंतु या कामामध्ये उपरी तालुका पंढरपूर येथील कासाळ ओढ्यावरील पूल दुर्लक्षित राहिल्याचं स्पष्टपणे दिसून आले. कारण वारकरी भाविक भक्तांना या पुलावर पडलेल्या खड्ड्यांमधूनच वाट काढत काढत पंढरपूरच्या दिशेनं पुढे सरकावं लागतं असल्याचं चित्र बुधवारी दिसून आले. कासाळ ओढ्यावरील पुलावर पडलेले खड्डे मुजवून घेण्याबाबत ग्रामस्थांसह अनेक पदाधिकाऱ्यांनी संबंधित विभागाकडे तक्रारी केल्या, परंतु या तक्रारीची कुठलीही दखल MSRDC प्रशासनाकडून घेतली गेलेली नाहीये. पुलाचे काम करणारे ठेकेदार व अधिकाऱ्यांमध्ये ताळमेळ नसल्यामुळेच या पुलावरील खड्डे अनेक महिन्यांपासून जैसे थेच आहेत. वास्तविक पाहता खड्डे मुजविण्याबाबत संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना स्थानिक प्रशासनासह पालकमंत्री यांच्या टीमनं सूचना दिलेल्या असतानाही त्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करण्याचं काम MSRDC विभागानं केलंय. त्यामुळे बुधवारी शेकडो वारकरी भाविक भक्तांना पुलाच्या पडलेल्या खड्ड्यांमधून प्रवास करावा लागत असल्याचं विदारक चित्र पाहावयास मिळतंय. याबाबत पालखी प्रमुखांनी तीव्र नाराजी व्यक्त केली असून फडणवीस सरकारचाही तीव्र निषेध केलाय.
जिल्हा पुरंदर तालुक्यातून श्री क्षेत्र जेऊर ते श्री क्षेत्र पंढरपूर आमचा हा पालखी सोहळा 19 तारखेला निघाला आणि जेऊर, नेरा, लोणंद, कोरेगाव असं करत करत पुसेगाव, म्हसवड, सातारा, म्हसवड करत आम्ही पुढच्या प्रवासाला निघालो. पण सातारा ते पंढरपूर रोडला बऱ्याचशा ठिकाणी अजून पुलांची कामं राहिलेली आहेत. मला वाटते त्यातले त्यात जास्त उपरीचा पुलाची खूप अडचण मोठी आहे आणि ती अडचण शासनाने लवकरात लवकर भरून काढावी. कारण मी बरेच वर्षाली बघतोय, जवळजवळ हे 4-5 वर्ष हे काम पेंडिंगला आहे. तर शासन कुठंतरी गहाळ आहे असं मलाही वाटतंय. पण शासनाने वारकऱ्यांची सुद्धा सोय करावी आणि आमजनतेची सुद्धा सोय करावी अशी एवढी भगवंताची चरणी प्रार्थना.
खड्डे मुजवण्याची मागणी होती.
आणि खड्डे एवढे खड्डे आहेत की कमीत कमी शासनाने आता पंढरपूरला वारीला निघाल्या वारकऱ्यांच्या पायी वारी करणाऱ्या लोकांसाठी जर खड्डे बुजवायला पाहिजे होते, पण ते खड्डे त्यांनी बुजवलेले नाहीत. तर आमचा थोडासा शासनावर रोष आहे. शासनाने हे कुठंतरी लक्ष द्यायला पाहिजे होतं. म्हणजे मेन जिथून आपण मुख्यमंत्र्यापासून ते अगदी तळागाळापर्यंत असणाऱ्या कार्यकर्त्यांनी यांच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे होतं. शासन कुठंतरी गहाळ आहे आणि वारकऱ्यांची सोय शासनाने केली नाही. असो, पण भगवान पांडुरंगरायांनी आम्हाला इथंपर्यंत आणलं आणि शासनाने लवकरात लवकर याची जबाबदारी घ्यावी, या पुलाची कामं लवकरात लवकर करून घ्यावीत, एवढीच आम्हा सर्व वारकऱ्यांच्या वतीने पांडुरंगाच्या चरणी, आमच्या सद्गुरू शंकर महाराज रसांच्या चरणी प्रार्थना.
त्यांच्याकडे माईक द्या.
जे वारकरी 1 ते 1.5 किलोमीटर लोटांगण घालत आहेत, किमान ते लोटांगण घालत असताना तो रस्ता तरी खड्ड्यातनं, दगडातनं, मातीतनं त्यांना लोटांगण घालायला लागतंय.
55 वर्षाची परंपरा आहे, 55 वर्षाची परंपरा आहे.
आणि ही 55 वर्षाची परंपरा आहे. तर जे लोटांगणाचं अंतर आहे किमान ते सुद्धा दगडा शासनानं पूर्ण केलेलं नाही आणि अतिशय खडतर प्रवास करत वारकरी पंढरपूरला जात आहेत.
शासनाने पूर्ण केलं नाही.
तर किमान तो लोटांगणाचा तरी विषय घेऊन आणि जे जागोजाग खड्डे आहेत ते शासनानं मुजवावेत ही या ठिकाणी मी सांगू इच्छितो.
तुम्ही किती वर्षापासून पाला याच्यात येत आहे?
55 वर्ष झाली,
55 वर्ष
पुलाची अवस्था कधीपासून बिघडली अशी?
5-7 वर्ष झाली, 5-7 वर्ष झाली, 7 वर्ष झाली मला वाटतं जवळजवळ ह्या पुलाला.
बर.
आम्ही दरवर्षी जर येतोय की या पुढच्या वर्षी पूर्ण होईल, पुढच्या वर्षी पूर्ण होईल, परंतु ह्याच खड्ड्यातून आम्हाला यावं लागतंय. कमीत कमी 4-5 वर्ष तरी पूर्ण झालेत.
लोटांगण घालताना ही काय अवस्था झाली.
हे बघा आता हे सगळे ढोपर फुटलेले आहेत आमच्या
हे बघा सगळे डोकं.
हे लोटांगण आत्ताच घातलेलं आहे आणि या वर्षी पाऊस नाही.
वारकऱ्यांचे.
गेल्या वर्षी पावसात चिखलात सुद्धा 1 किलोमीटर 1.5 किलोमीटर वारकऱ्यांना लोटांगण घालावं लागतंय.
आमची परंपरेची तर शासनाने याच्याकडे लवकरात लवकर लक्ष द्यावून हे पुलाचे कामं पूर्ण करावीत, एवढं आमच्या वारकऱ्यांची विनंती.